राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रतेची सुनावणी राहुल नार्वेकरांसमोर अजित पवार गटाने अजून वेळा मागितली आहे. मी साक्ष देण्याच्या तयारीने आलेलो आहो, पण समोरच्या गटाने वेळ वाढत घेतली, जयंत पाटलांचे यावेळीचे विधान.
मी ह्या अपेक्षेने आलेलो की माझी साक्ष आज होईल. अजित पवार यांच्या गटाकडून मुदतवाढ मागण्यात आली. समोरच्या बाजूने अजित पवार यांच्या गटाकडून मुदतवाढ मागण्यात आली. आमच्या वकिलांनी त्याला विरोध केला, पण अध्यक्षांनी त्यांचा निर्णय घेतला आणि त्यांनी आता तेवीस तारखेपासून हिअरिंग ठेवलेलं आहे. आज मी ह्या अपेक्षेने आलेलो की माझी साक्ष आज होईल, परंतु आता ती तारीख तेवीस तारीख निश्चित करण्यात आली आहे, कारण विरोधी बाजूच्या वकिलांनी आम्ही जे फाईल केलेले ॲफिडेविट्स आहेत ते वाचण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी वेळ मागितला.
एक महत्त्वाचं, अनिल पाटील यांचं असं म्हणणं होतं या सगळ्यामध्ये की प्रतिज्ञापत्रांमध्ये जो वारंवार त्यांनी उल्लेख केलेला आहे की शरद पवार कॉन्स्टिट्युशनली किंवा लोकशाहीला धरून निर्णय घेत नव्हते, त्याबद्दल त्यांनी आता असं वक्तव्य केलं आहे की भाकरी फिरवण्याचा उल्लेख शरद पवार वारंवार करत होते, याचा अर्थ पक्षामध्ये अशांतता होती आणि मनमानी करण्याचा सगळा कारभार सुरू होता.
अनिल पाटील दोन हजार एकोणीसलाच आमच्या पक्षात आलेले आहेत, त्यामुळं भाकरी फिरवण्याचा आणि त्यांचा काही संबंध येण्याची आवश्यकता नाही आहे, कारण तेच मुळात अजून आमचा पक्ष कसा चालतो याची माहिती त्यांना नाही आहे. ते आत्ताच नुकतेच आमच्या पक्षात दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही, त्यानंतर ते आमच्या पक्षात आले.
अ, सर, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मग त्यांच्याकडून नवीन कागदपत्र देखील दाखल करण्यात आलेली आहे आता, तर मग त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नवीन कागदपत्र दाखल करण्यात आलेली आहेत, त्याबद्दल आमच्या वकिलांनी ती कागदपत्र पाहण्यासाठी मागितलेली आहेत आणि त्यासाठी अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे ती कागदपत्र जी नवीन दाखल केलेली आहेत ती पाहण्यात येतील.
मधल्या काळात काही आमदार जे आहेत त्यांचं शपथपत्र काही लोकांना तिकडे सादर केलं, काही लोकांना इकडे सादर केलं, अशी परिस्थिती होती. आता नव्याने शपथपत्र सादर करण्यात आले अशी देखील माहिती मिळते. याचं काय
माहीत नाही मला काय सादर करण्यात आले आणि कुणी सादर केलेले आहेत. विधानसभेचे सदस्य काही इकडे काही तिकडे, काहींनी मग तिकडे जाऊन पुन्हा इकडे, अशी वेगळी भूमिका घेतलेली आहेत. त्याप्रमाणे आज जे दाखल करत असतील ते आज काय.